नमस्कार, आपला धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. बोरकुंड गावाला एकोणीस कोटींचे विकास कामाचा शुभारंभ धुळेचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते झाले संपन्न. बोरकुंड या गावाला विकासाची गंगोत्री एकोणीस कोटींची कामे मंजूर पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते झाले. कृषी मंत्री दादा भुसे यांनी मुंबईहून ऑनलाईनद्वारे दिल्या शुभेच्छा. शेतकरी यांच्याशी शेतीविषयी अडीअडचणींची दिली हमी. बोरकुंड रतनपुरा जिल्हा परिषद गटातील विविध विकास कामांचा भूमिपूजन समारंभ संपन्न झाला. जिल्हा परिषद गटात अवघ्या चौदा महिन्यात अल्प कालावधीत एकोणीस कोटींची विकास कामे मंजूर करण्याचे बाळासाहेब भदाणे यांनी मंजूर करून बोरकुंड व आजूबाजूच्या गावाचे त्यांनी भविष्य उज्ज्वल केले आहे. कृषी मंत्री दादासाहेब भुसे यांनी मोठ्या अभिमानाने बाळासाहेब यांना एवढा मोठ्या रकमेचा विकास कामे मंजूर केले आहे, आमच्या मालेगावकडेही विकास कामे मंजूर करा असे हसत म्हणाले आणि शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून धुळ्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार, धुळे नंदुरबार जिल्हा संपर्क प्रमुख बबनराव थोरात, धुळे जिल्हा प्रमुख हिलाल अण्णा माळी, महेश मिस्त्री, अतुल सोनवणे, आधार आके, मनोज मोरे, गुलाब माळी, विलास चौधरी, देवराम माळी, धनराज पाटील, तुळशीराम गावित आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. तसेच बाळासाहेब भदाणे यांनी विकासाची महागंगोत्री एकोणीस कोटींची कामे कशी मंजूर झालीत व कामे कशी केली जातील याचेही सूत्रसंचलन केले. यावेळी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रथमतः गावाने उप लोकनियुक्त सरपंच म्हणून निवडून दिलेलं आणि त्या माध्यमातून मला मिळालेला तीस बत्तीस महिन्याच्या कालावधीत मी गावाचा कायापालट करण्याचा प्रयत्न केलेला. अगदी नाही नाही म्हणता माझ्यावर जबाबदारी टाकली आणि ती या गावकऱ्यांच्या साक्षीने आणि त्यांच्या सहकार्याने मी समर्थपणे पेलली आणि त्यातून होणाऱ्या पुढच्या जिल्हा परिषद निवडणुकीत शिवसेनेतर्फे मला उमेदवारी मिळाली. मला अर्थात माझी अर्धांगिनी शालिनी भदाणे यांना दिलेल्या संधीचं सोनं करीत आपण आम्हाला जी अपूर्व संधी मिळवून दिली, ज्या ताकदीने तुम्ही आमच्या पाठीमागे उभा राहिलात त्याला खरं उतरत आणि आमच्या कामाशी प्रामाणिकपणा जागवत मी जो कालावधी मला मिळाला बारा चौदा महिन्याचा, त्या कालावधीत जास्तीत जास्त विकास कामं तुमच्यासाठी तुमच्या आमच्या समोर आणून ठेवली. सिंचनापासून आपण सुरुवात करूया. बोरकुंड आणि परिसरातील जीवनदायिनी बोरी आणि कानूल या दोन नद्या आहेत. हे सगळं जे मी आपल्यासमोर मांडलं आहे हे साधारणतः एकोणीसशे नऊ लाखाचे कामं आहेत की जे आज चालू आहेत किंवा चालू होणार आहेत. हा ह्या विकासपथाचा पहिला भाग आहे.
आणि ही ही गंगोत्री ही अशीच वाहत राहणार आहे. यासाठी आपल्याला सतत ज्येष्ठांचं मार्गदर्शन, सहकार्य, आशीर्वाद असावे लागतात आणि हे सतत मिळत राहावं म्हणून हा असा कार्यक्रम आयोजित करावा लागतो. या निमित्ताने ज्येष्ठांना, नेत्यांना, आपल्या मार्गदर्शकांना आपल्या गावापर्यंत, आपल्या सेवेपर्यंत आणलं जातं. त्यांना आपल्या समस्या अवगत होतात, त्यांना आपल्या समस्या अवगत होतात, आपल्या अडचणी त्यांना सांगता येतात, मांडता येतात आणि त्यातून आपल्या मार्ग निघत राहतो. यातून आपले प्रश्न सुटत राहतात आणि यासाठी हा सगळा उठाठेव आहे.
मान्यवर जर असा मध्ये आला तर हे डायरेक्ट हे रंगाबिल्ला धक्का मारून बाजूला करता, पूर्ण दुनिया बघते. हे फोटोछाप असे लोक आहेत. चुकीच्या माध्यमातून चुकीच्या हातात सरकार दिले गेलं. ज्या पद्धतीने आणि ज्या मनमानी पद्धतीने आज जो देश चाललेला आहे, शहात्तर वर्षात जेवढा खड्ड्यात नाही घातला तेवढा यांनी साठ वर्षात टाकला. मला तर कधी कधी असं वाटतं की हा समाज हा संवेदनाहीन झालेला आहे. त्याचं कारण सांगतो. अरे कुत्रीच्या बच्च्याचे सातव्या आठव्या दिवशी डोळे उघडतात, सात सात वर्षात आपले उघडत नाही. अच्छे दिन आने वाले आले ना, किती आपले खपून गेले. बबनरावजी लस घेतली मी, फार प्रपोगंडा केला, लस घेतली, सर्टिफिकेट आला, परत फोटो बी आला. लस घेतल्यावर आता फोटो येतोय पंतप्रधान साहेबांचा. अरे मग ज्यांचे डेथ सर्टिफिकेट आणि ज्यांचे मयतचे दाखले येतात त्याच्यावर बी टाका का काय हे लोक तुझ्या चुकीमुळे मेलेले. प्रत्येक ठिकाणी प्रसिद्धी. अरे कुठं नेऊन सोडला आदेश? आठ आठ महिने झाले आजही शेतकरी बळीराजा दिल्लीच्या उंबरठ्यावर बसलेला आहे. मन की बात करतो, अरे पण तिथं जाऊन भेटत नाही. आजही एकविसव्या शतकात पूर्ण आत्मविश्वासाने सांगतो, किती औद्योगिक क्रांती जरी झाली तरी हा भारत देश हा कृषी प्रधान आहे. आज शेतकरी किती मोठ्या प्रमाणावर आत्महत्या करताय. मुख्यमंत्री आपले चांगलं काम करताय बबनरावजी, आजूबाजूच्या राज्यातले लोक सुद्धा पसंतीने त्यांना मत देतात. तर या दिल्लीतल्या बसलेल्या रंगाबिल्लांना कळवळा येतो. आपले हक्काचे पैसे महाराष्ट्राचे जीएसटीचे पासष्ट हजार कोटी रुपये अजूनपर्यंत आपले थांबवून ठेवलेले, तरी आपला मुख्यमंत्री दिवस रात्र प्रयत्न करून महाराष्ट्राला विकासाकडे नेत आहे.
विकास कामाचे उद्घाटन पालकमंत्री अब्दुलजी सत्तार यांच्या हस्ते होणार आहे. दादासाहेब भुसेंनी आपल्याला या ठिकाणी या संदर्भात मार्गदर्शन देखील केलं आहे आणि त्यांनी सांगितलं की आम्हालाही लाजेल अशा प्रकारे विकास कामांचे उद्घाटन या ठिकाणी होतंय आणि या सर्व विकास कामांची सुनक बोरकुंड गावामध्ये लोकनियुक्त सरपंच म्हणून बाळासाहेबांनी दाखवली होती आणि म्हणून विधानसभेच्या नंतर राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि लगेचच जिल्हा परिषदची आणि पंचायत समितीची निवडणूक होऊ घातली आणि या दोघं गटांमध्ये मग शिवसेनेचे जिल्हा परिषद सदस्य असले पाहिजे आणि म्हणून आम्ही बाळासाहेब भदानेंना साथ घातली की बाळासाहेब आपण शिवसेनेत यावं. तसेच दुसरे आमचे रतनपुराचे गटातील उमेदवार बापूसाहेब माळी, ट्रॅक्टरवाले बापू यांना देखील साथ घातली आणि दोघंही बरोबर होते आणि थोडंसं बाबा बाळासाहेब थोडं इकडे तिकडे करत होते, थोडं बाळासाहेबांची थोडंसं बांधिलकी होती आधी दादासाहेब भुसेंची. मग दादासाहेबांनाही म्हटलं की दादासाहेब बाळासाहेबांना सांगावं जरा शिवसेनेची उमेदवारी करा आणि भविष्यात राज्यात सरकार आहे, मुख्यमंत्री शिवसेनेचा आहे, मोठ्या दिमागात आपल्याला या ठिकाणी काम करता येईल. आणि माझाही देखील स्वार्थ होता थोरात साहेब की गावं माझे आहेत, मी या गावाचा आहे, म्हणून माझ्या गावात देखील चांगले विकास कामं झाले पाहिजे. आणि
मिलती है जिनकी सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है. आजच्या या बोरकुंड जिल्हा परिषद गटा आणि रतनपुरा जिल्हा परिषद गटाच्या मेळाव्यातून हौसले निर्माण व्हावेत, या जिल्हा परिषद गटाच्या मेळाव्यातून एक जिद्द निर्माण व्हावी आणि या धुळे जिल्ह्यात भगव्याची क्रांती घडावी, यासाठी मी तुम्हाला.
बाकीचे कार्यक्रम पण मुख्यमंत्री महोदयांचा जो एक कार्यक्रम होता तो कार्यक्रम असा आहे की जशी आपण सात बारा ऑनलाईन केली, सात बारामध्ये जे रकाने होते सात ते बारा त्या रकान्यामध्ये दुरुस्त केली आणि अद्ययावत असा एक अचूक सातबारा तयार करण्याचं काम महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री महोदयाच्या आदेशाने महसूल विभागाने केला. आणि त्याच्या पुढे जाऊन काल जे आम्ही एक कार्यक्रम पंधरा दिवसासाठी महाराष्ट्राच्या तमाम शेतकऱ्यांना दिला, खरं म्हणजे हे कार्यक्रमच असा आहे का सामान्य शेतकरी, मी बबनरावला यासाठी आठवण करून देऊ लागलो की त्याच्या शेतामध्ये जो माल असतो त्याची एंट्री तलाठी करतो. तलाठी काही शेतावर येत नाही आणि सातबारामध्ये काही नोंद होत नाही. सातबाऱ्यामध्ये नोंद नाही आली तर जशी आज परिस्थिती पाहू लागलो आपण, आज खराब परिस्थिती यासाठी बोलू लागलो मी की या भागामध्ये पाऊस कमी आहे. का तुम्ही गावागावात ग्रामसभा घ्या आणि ग्रामसभा घेतल्यानंतर त्या शेतकऱ्याची परवानगी घेऊन, त्याची संमती घेऊन तो कायदा लागू करा. हे पहिल्यांदा या देशाच्या राजकारणामध्ये कोणत्याही राज्यामध्ये असं घडलं नाही. ते महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री मोदींनी क्रांतिकारी निर्णय घेतला की शेतकऱ्यांना तीन कायदे केले, त्याच्या मालाचा भाव, त्याला व्यवस्थित मार्केट, त्याचा माल कोणी खरेदी केला, एखाद्या व्यापाऱ्यांनी लुटला त्याची सहा महिने जमानत होणार नाही, अशा अनेक जाचकाटी ज्या शेतकऱ्याला लुटणारे लोक आहेत अशा लोकांसाठी शेतकऱ्यांना मालाला हमी भावापेक्षा जास्त भाव दिला गुन्हा नाही, परंतु हमी भावापेक्षा कोणी कमी दिला तर त्याच्यासाठी कायदा सरकारने केला आणि आता तुमच्या पुढं ग्रामसभेमध्ये तो कायदा येईल, तुमच्या समोर ग्रामसभेमध्ये वाचन होईल आणि तुम्ही परवानगी दिल्यानंतर मग राज्यामध्ये तो लागू होईल. ही लोकशाही आहे.
आजचे बातमीपत्र येथेच संपले.